R&Dवर खर्च करतं. तर त्याच्या कॉन्ट्ररी इकडे बघितलं तर भारत सरकार फक्त 0.7% त्याच्या R&Dवरती खर्च करत आहे. आणि त्यामुळेच तर चायना आज मोबाईल असू द्यात किंवा कुठल्याही टेक्नॉलॉजीशी रिलेटेड कुठल्याही वस्तू असू द्यात, ते आपल्याला अतिशय स्वस्तामध्ये प्रोव्हाइड करून त्यांनी पूर्ण जागतिक बाजारपेठ काबीज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता DEEPSEEK आल्यामुळे सर्वात जास्त जर कोणाचं नुकसान झालं असेल तर ते एनव्हिडियासारख्या कंपनीचं. या एनव्हिडिया ही अमेरिकन कंपनी आहे जी चिप्स बनवते. या कंपनीचं 51 लाख कोटीचं नुकसान झालं आहे. आता हे 51 लाख कोटी म्हणजे नेमके आहेत तरी किती, याचं जर मी तुम्हाला एक कम्पेअर करून सांगायचा प्रयत्न केला तर आपली जी SBI company आहे त्या SBI कंपनीच्या जे व्हॅल्युएशन आहे त्याच्या 8 पट हे व्हॅल्युएशन जास्त आहे. आणि रिलायन्ससारख्या कंपनीचं व्हॅल्युएशन पकडलं, जी आपल्या इंडियाची मार्केट दिग्गज आहे, त्या रिलायन्ससारख्या 3 कंपन्या बसतील एवढं हे व्हॅल्युएशन आहे, जेवढं त्याचं नुकसानच झालं आहे हे एनव्हिडियाचं. बरं, यांचं एकट्याचंच नुकसान झालं आहे असं काही नाही हा. त्याबरोबर अनेक श्रीमंत लोकांचे अब्जावधी रुपयांचा चुराडा झाला आहे असं आपण म्हणूया. त्यामध्ये ओरॅकलचे लॅरी एलिसन यांचे 26.6 अब्ज रुपये, डेलचे मायकल डेल यांचे 13 अब्ज रुपये, एलॉन मस्क यांचे जवळजवळ 6.75 अब्ज रुपये, हे सगळे डॉलरमध्ये आहे, आणि गुगलचे जवळजवळ 6.5 अब्ज डॉलरमध्ये हे सगळं नुकसान आहे. त्यामुळे अनेक श्रीमंतांच्या डोक्याला झिंझिण्या येतील, डोक्याला मुंग्या येतील, असं काहीतरी ह्या DEEPSEEK AIच्या R1 मॉडेलने केलेलं आहे. मग नेमकं ते आहे तरी काय, कुठले बदल आहेत याचं हे एकदा मी तुमच्यासमोर मांडते. बघा कुठले बदल केले त्यांनी त्याच्यामध्ये. सर्वात महत्त्वाची गोष्ट की जे AI आता मार्केटमध्ये सध्या आहेत, गुगल असेल, मेटाचे असतील किंवा ChatGPT असेल, ओपन AI असतील, हे सगळे AI वापरण्यासाठी आपल्याला म्हणजे युजरला पैसे मोजावे लागतात. समथिंग that, थोडे का होईना जास्त का होईना, जे तुम्हाला जे काही ॲप जसं यूज करते त्या प्रमाणात आपल्याला पैसे मोजावे लागतात. तर DEEPSEEK पूर्णतः फ्री आहे. हा पहिला आणि महत्त्वाचा दोघांमध्ये असलेला फरक. दुसरी गोष्ट, DEEPSEEK बनवण्यासाठी आलेला खर्च आहे फक्त 6 मिलियन, तर तिकडे जे ओपन AIs आहेत ते बनवण्यासाठी साधारणतः 200 बिलियन हा खर्चामध्ये असलेला जमीन आसमानाचा फरक. तिसरी गोष्ट की हे एवढं युजर फ्रेंडली ठेवलं आहे की जर तुम्हाला आणि मला त्याच्यामध्ये काही चेंजेस करण्याची गरज वाटली तर ते चेंजेस आपण करू शकतो. डीपसीकमध्ये ही फॅसिलिटी अवेलेबल आहे, बाकीच्या ॲपमध्ये ती फॅसिलिटी अवेलेबल नाही. अजून महत्त्वाची गोष्ट की बाकीचे AI काम करताना एका एका शब्दाचं आकलन करून मग त्याचं ॲनालाइज करतात आणि मग आपल्या प्रश्नांची उत्तर देतात. या ठिकाणी डीपसीक मात्र पूर्णच्या पूर्ण पॅरेग्राफचं ॲनालाइज करून काही क्षणात म्हणजे अतिशय स्पीडमध्ये आपल्या प्रश्नांची उत्तरं देते आणि वरून फ्री आहे. आता हे सगळे आणि अजूनही खूप सारे त्याच्यामध्ये त्यांनी बदल घडवलेले आहेत आणि म्हणून तर टेक्नॉलॉजीच्या फील्डमध्ये एवढी उलथापालथ होत असताना डीपसीक ॲप लॉन्च झाल्यानंतर काही तासामध्ये डाउनलोड करताना ते अगदी नंबर 1ला गेलेलं होतं. जगातल्या अनेक देशांमध्ये त्याची मागणी एवढी वाढली की डीपसीकला त्यांची जी डाउनलोड पॉलिसी आहे ती काही काळासाठी थांबवावी लागली, त्याच्यामध्ये काही बदल करावे लागले आणि असं हे सगळं काही ही जी उलथापालथ झाली त्यामुळं आपला नॅसडॅक त्या दिवशी 19%नी तुटला आणि तो एनव्हिडिया तुटला होता 17%नी. तुम्हाला माहितीच आहे की एकदा अमेरिकन मार्केट तुटलं, कारण अमेरिका AIच्या क्षेत्रामध्ये स्वतःची मोनोपॉली, स्वतःचा दबदबा ठेवून होता आतापर्यंत, त्या गोष्टीला चायनाच्या डीपसीकने दिलेला आहे तडा आणि म्हणूनच मार्केटमध्ये एवढी मोठी उलथापालथ झालेली आहे. अशा पद्धतीने मी एक थोडक्यात विवंचन केलं की मार्केटमध्ये एवढी उलथापालथ झाली तरी का आहे. अमेरिकन मार्केट तुटलं की जगातली सर्व मार्केट तुटतात हे आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. आणि अशा पद्धतीने मी हे थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न केला. ही माहिती जर तुम्हाला आवडली किंवा याच्यात काही अजून प्रश्न असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही ते प्रश्न विचारू शकता. मी त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि ही माहिती आवडली तर जरूर तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा, ज्यामुळं त्यांचं पण नॉलेज थोडंसं इन्हेन्स होईल. Thank you.